नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण अगदी हॉटेलसारखं दाटसर टोमॅटोचं सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर यामध्ये अजिबात आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला नाहीये. तर अतिशय चवदार आणि पौष्टिक असं हे टोमॅटोचं सूप तयार झालेलं आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर टोमॅटोचं सूप बनवण्यासाठी शक्यतो लालसर असे टोमॅटो निवडायचे आहेत की जेणेकरून टोमॅटो सूपचा कलर छान लाल येतो. तर इथे मी चार टोमॅटो घेतले आहेत, तुम्ही याचा पाह-, कलर पाहू शकता, छान लालबुंद आहे. त्यानंतर अर्ध गाजर घेतलेला आहे, दोन फोडी आपण कांद्याच्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सर्वात आधी टोमॅटो आणि बाकीचे जे भाज्या घेतल्या आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपण यांना शिजायला घालणार आहोत. तर तुम्ही यामध्ये बीटाचाही वापर करू शकता, त्यानेही टोमॅटोच्या सूपची चवही वाढते आणि कलरही छान लालबुंद येतो. तर इथे मी हे सगळं चिरून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपल्याला हे शिजायला लावायचं आहे. साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आणि हे मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर आपला थंड झालेला आहे, मी इथे उघडून पाहते. टोमॅटो आणि गाजर व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्मॅश करायचं आहे. तुम्ही याला मिक्सरमध्येही बारीक करू शकता किंवा हाताने देखील रगडून हे व्यवस्थित बारीक होतं आणि त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचं. तर सर्वात आधी मी हे एका गाळणीवर असं काढून घेतलेलं आहे, थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये निघालेलं जे पाणी आहे ते आपण बाजूला ठेवणार आहोत आणि त्या, त्याचा वापर आपण पुढे सूप बनवण्यासाठी करणार आहोत. आता ह्या भाज्या थंड झालेल्या आहेत, तर हे बा-, पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे. ह्या भाज्या थंड झाल्या की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहे आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये जे घातलेले आपण, अ, टोमॅटो गाजर आहे हे व्यवस्थित बारीक झालं पाहिजे. त्यामुळे काय होतं की टोमॅटोचं सूप छान एकसाथ मिळून येतं. इथे तुम्ही पाहू शकता ह्याची छान पेस्ट झालेली आहे, पण यामध्ये टोमॅटोच्या बिया तशाच्या तशाच राहिलेल्या आहेत. तर त्यासाठी आपण ते गाळून घेणार आहोत. तर जे टोमॅटो सूप, अ, शिजवतानाचं पाणी आहे ते मी यामध्ये घातलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता थोडेसे टोमॅटोचे यामध्ये, अ, असे, अ, तुकडे राहिलेले आहेत, तर त्यासाठी आपण हे गाळून घेऊयात. कढई गरम करायला ठेवलेली आहे. गाळल्यामुळे काय होतं की यामध्ये जे छोटे छोटे भाज्यांचे तुकडे राहिले आहे आणि टोमॅटोच्या बिया आहेत त्या निघून जातात, त्यामुळे ते खाताना दाताखाली येत नाही आणि, अ, टोमॅटोचं सूप जे आहे ते दाटसर एकसारखं असं दिसतं. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात यामध्ये काहीच नाहीये. आता हे आपण बाजूला ठेवूयात. तर फोडणी करून घेऊयात. तर कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत, तुम्ही याऐवजी बटरही वापरू शकता. आणि यानंतर आपल्याला यामध्ये फोडणीला जिरे न घालता आपण जिऱ्याची पावडर वरून घालणार आहोत. तर तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यानंतर आपण जे टोमॅटोचं, अ, पेस्ट बनवून घेतली आहे ते डायरेक्ट आपण यामध्ये घालायचे आहे.
आणि याला आपल्याला एक छानशी उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आपण कांदा घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, त्यामुळे याचा फ्लेवर जो आहे तो अगदी वेगळा येतो आणि खूप छान चवीला हे सूप बनतं. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घातलेली आहे. तुम्ही जिऱ्याची पावडर नसेल तर डायरेक्ट जिर जिरे जे आहेत ते फोडणीमध्ये घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. टोमॅटो जर आंबट असतील तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवायला लागेल. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छानशी उकळी येऊ द्यायची आहे. याला उकळी आलेली आहे. आता यानंतर आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. यामध्ये शक्यतो बेडगीचं किंवा काश्मीरी लाल तिखट घालायचं की जेणेकरून सूपचा जो कलर आहे तो तसाच्या तसा लालसर छान टिकून राहील आणि चवीलाही सूप खूप छान होईल. अशा प्रकारे आपलं हे सूप तयार झालेलं आहे. याला उकळी देखील आलेली आहे. आता आपण असंच्या असं हे सर्व करू शकतो. तुम्ही हे थंडीच्या दिवसात थंडीच्या दिवसात किंवा इतरही दिवसात तुम्ही लहान मुलांना अशा प्रकारे सूप बनवून देऊ शकता की जेणेकरून टोमॅटो त्यांचे खाल्ले जातील आणि हे चवीलाही आंबट गोड तिखट लागतं आणि पौष्टिक देखील आहे. लहान मुलं देखील आवडीने खातात. आजारी माणूस जर असेल तर तोंडाला चव नसताना अशा प्रकारे सूप जर बनवून दिलं तर ते देखील आवडीने खातील आणि त्यांना त्याचा फायदा नक्कीच होईल. तर सर्वात शेवटी आपण यामध्ये बारीक मिरे पूड घालणार आहोत. मिरे थोडेसे कुटून घ्यायचे आणि ते यामध्ये घालायचे, त्याने देखील या सूपाचा जो स्वाद आहे तो आणखी वाढतो. तर हे सूप तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला यानंतरचा व्हिडिओ कुठला बघायला आवडेल ते देखील सांगा. तर अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे सूप. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.